सोलापूर जिल्ह्याचे साहायिक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड साहेब आणि अप्पर आयुक्त यांना आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस निवेदन दिले कामगार मंत्री कुंडलकर साहेब यांना निवेदन दिले, दिले त्या निवेदनाची दखल घेऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये बोगस काम बांधकाम कामगाराची समिती चौकशी समिती लावून सहा जणांवर फक्त खोटे नाटके आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले परंतु बाराशे पाचशे अठ्ठावन्न लोकांचे ज्यांनी खाडाखोड करून बंची जे वीस पंचवीस वर्षाचे कामगार मिलेले असताना त्यांचे एकावन्न पन्नास पंचावन्न वय कसं दाखवून दोन लाख चौतीस हजाराचा लाभ कसा घेता येईल असं या कार्यालयात मोठा बारा लाख बारा कोटीच्या आसपास मोठा घोटाळा झाला झालेला आहे त्याची सखोल चौकशी जो जोपर्यंत शासन करत नाही आणि ही जोपर्यंत प्रक्रिया पूर्ण होत नाही चौकशीची त्या संदर्भात आम्ही लढा प्रतिशोध देणार आहे आणि येत्या ये ये एकतीस ये तारखेला एकतीस सात तारखेला आम्ही सामूहिकरित्या आमचे जे महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कृती वन हायक्य समिती आहे ती सर्वत्रांची आम्ही सात पदाधिकारी आहे सामूहिकरित्या सहायक सहाय्यक कामगार आयुक्तालय समोर त्यांच्या समोर कॅबिन मध्ये आत्मदहनाचा आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत ना तोपर्यंत तो आत्मदहनाचा पवित्र आम्ही हाती घेतला आहे सर्वस्वी त्याला जबाबदार शासन आणि सहाय्यक कामगार आयुक्त कामगार मंत्री आणि अप्पर कामगार आयुक्त सर्वस्व जबाबदार असतील याची मी जाणीव आहे जय भेंद जय महाराष्ट्र भांडी वाटप वडावण हिरज रोड या ठिकाणी आमच्या बांधकाम कामगारांना मोफत भांडी दिलं पाहिजे अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत हे एकच आंदोलन आहे अनेक वेळा आंदोलन केलं सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला पण प्रशासन झोपी गेलेलं आहे कारण भांडी बांधकाम कामगारांच्या नावाने सरकार लुटमार करत आहे असे असताना काल या ठिकाणी आम्ही आलो की खरं म्हणजे या ठेकेदार साहेबांनी आम्हाला तुम्ही सगळे चोर आहे म्हणलं चोर कोणाला म्हणलंय चोर कोणी करायला सगळ्या जगाला माहित आहे पण चोर आहे म्हणून लोकांचा अपमान करण्यात तुम्हाला अधिकार दिले नाही आम्ही कुठल्या प्रकारचे गैर केलं नाही आणि तुम्हाला सांगतो कामगार मंत्री स्वतः जाऊन भेटलो आणि खरा कामगार शोधा म्हणलो तरी देखील आता भांडी वाटप याच्यामध्ये जवळजवळ दोन वर्ष झाले या भांडी वाटपामध्ये कोट्यावधी रुपयाचा रुपयाचा भ्रष्टाचार हे सरकार करीत आहे ठेकेदार करीत आहे दलाल करीत आहे आणि सरकारी कार्यालयामध्ये कर कर्मचारी करीत आहेत म्हणून या आंदोलनाला आंदोलनाच्या माध्यमातून शेवटच्या आम इशारा आम्ही इशारा देतो की एकतीस तारखेला एकतीस जुलै रोजी आमच्या संघर्ष महा समितीच्या वतीने सामुदायिकरित्या आत्मदान करण्याचा आंदोलनाचा इशारा देतो आणि त्याचबरोबर त्यांना आम्ही आयुक्तला जो रिटायरमेंट आहे त्याला तिथे आतमध्ये अडकून ठेवून आत्मदान करू असा इशारा देतो काय मागणी तुमची आमची मागणी खरं कामगार न्याय मिळाला पाहिजे हे भोगस कामगार आहे असं आमचं आमचं म्हणणं आहे आणि त्याचबरोबर बांधकाम कामगाराकडून ते पैसे घेऊन ते भांडी द्यायला ते मोफत दिलं पाहिजे